Prawns spicy fry. तिखट झणझणीत मोठे प्रॉन्स आहेत, साफ करून घेऊया. त्याचं वरचं कवच नाही काढणार आहोत आपण. टूथपिकने दोरा काढून घ्यायचा, डोकं काढून घ्यायचं, पाय काढून घ्यायचे, थोडासा पुढचा भाग शेलचा काढून घ्यायचा. टूथपिकने असं मध्ये वर उचललं की त्याचा मधला दोरा निघतो. असे सगळे पहिले स्वच्छ करून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तसंच त्याला आपण त्याच्या शेलसकट आपण त्याला मॅरिनेट करणार आहोत, कारण त्याच्या त्या सालांमध्ये ना चव असते अप्रतिम लाल कोलंबीला. त्याच्यासाठी आता आपण मोठे टूथपिक घेतलेत, कारण ते फ्राय केल्यानंतर असे श्रिंक होतात आणि मग ती मजा येत नाही. टूथपिकने ते त्याला सरळ करून आपण तळणार आहोत. बेसन 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, हळद पाव चमचा, धना जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट आणि पाव चमचा हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा, अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. लाल तिखट जे आहे ना ते फिश मसाला घेतला आहे होममेड, घरी बनवलेला. त्यात त्रिफळ, धने, बडीशेप सगळं आहे. आता हे सगळं छान त्याला मिक्स एकजीव करून प्रॉन्सला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आणि टूथपिकला कसं लावायचं ते दाखवते. मोठे टूथपिक येतात कुकिंगचे, जेवणात वापरायचे, ते थोडे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आणि त्याच्यात ते कसे आपण प्रॉन्सला सरळ करणार आहोत, कारण असे जर फ्राय केले तर ते त्याचे असे गोल गोल होतात आणि मग ते खाण्याला मजा नाही येत. तर त्याच्या तोंडाकडचा जो भाग आहे ना तिथून टूथपिक छानपैकी असे टोचायचे, म्हणजे तो सरळ होतो प्रॉन्स आणि मग तो सरळ छान बोंबलासारखा कुरकुरीत तळता येतो. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला त्याचं शेलवरचं जर कवच नको असेल तर ते तुम्ही काढून टाकू शकता आणि असंच तुम्ही टूथपिक लावून सरळ करून फ्राय करू शकता. ह्याला अजून तुम्ही रवा लावू शकता, पण शेल असल्यामुळे, त्याचं कवच असल्यामुळे मी रवा नाही लावत आहे, कारण ती मजा नाही येणार मग. पण जर तुम्ही ते काढलं वरचं कवच तर तुम्ही रवा लावून तळू शकता. आणि तिखट हिरवी चटणीबरोबर चमचमीत वरनं लिंबू, कच्चा कांदा, काकडी सलाडबरोबर अप्रतिम अप्रतिम चव लागते. तुम्ही नुसतं राईसबरोबरसुद्धा खाऊ शकता. आता कोकोनट ऑइलमध्ये मी फ्राय करणार आहे. कोकणामध्ये कोकोनट ऑइल वापरतात आणि कोकोनट ऑइलची अप्रतिम अप्रतिम फिशला चव येते.
त्यात कढीपत्ता, कढीपत्त्याची पण चव छान उतरते. तुम्ही ठेचलेला लसूण पण घालू शकता. आणि दोन्ही बाजूने मीडियम टू हाय गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपले स्पायसी प्रॉन्स फ्राय तयार आहे. तिखट, थोडा मी लाल तिखट जास्त घातलं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे, आलं लसूण घातलं आहे, त्यामुळे ते स्पायसी नाव म्हणून दिलं आहे त्याला. आणि चमचमीत झणझणीत मस्त करून बघा.